तर गाईज बघा, आता इथं आलो आम्ही कुंभार वस्तीत. इथं खूप मोठे बालाजीनगरला. डिझाईन बघा कशी डिझाईन काढली आहे, मस्त एकदम पद्धतशीर आपलं.
आपल्याला काही येत नाही कलर मारता, उगाच आपण जरा चांगलं काहीतरी सुरून करावं म्हणून करतोय.
माती लावून थोडीशी आता पाणी पण टाकतोय.
थोडं आता सध्या थोडंच पाणी टाकतोय आपण, कारण सध्या खाली सगळं चिखल वर ठेवल्यावर आपण पाणी पूर्ण टाकू एकदम.
माझ्यापेक्षा जास्त आहे ना. तर हे बघा, हे आमचं लास्ट वालं झाड आहे. आम्ही दोन गुलाबाचे झाडे लावले ते. हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, खूप दिवसापासून मला असं वाटत होतं की नाही का, म्हणजे आमचं जे टेरेस आहे तर त्याच्यावरती झाड वगैरे म्हणजे नाही का असं कुंड्या विंड्या फुलाचे झाडं वगैरे काहीच नाही आहे. तर माझा असा विचार होता की नाही का मला असं वरती थोडंसं गार्डन करायचं आहे. हळूहळू करेल मोठं, पण आता तर आपण सुरुवात करूयात. तर असंच डोक्यात एक विचार आला की आमच्या वरती टेरेसवर आहे ना असे ट्रे होते, तुम्हाला ते नंतर दाखवते मी कशाचे ट्रे आहेत ते मोठे मोठे. सो ते ट्रे पण होते. तर मी म्हटलं की आपण ह्या ट्रेचा काहीतरी यूज करू आणि वरती आपण गार्डन करू टेरेसवरती. सो चला, पहिलं तर आम्ही जाणार आहे माती आणायला. ते फुलाचं दुकान नसतं का, झाडं कुंडी विंडीचं दुकान असतं, तिथे जाणार आहे पहिलं तर. तर तिथून आपण माती सगळ्यात महत्त्वाचं आहे, मातीच नाही आहे इकडे पुण्यात. ऑब्विसली खूप शेतात गेलं तरच ती माती घेता येते, कारण की आपण नॉर्मली माती यूज नाही करू शकत, त्याला चांगली काळी माती लागते तेव्हा ते झाड वगैरे नीट येतं. सो ते सगळ्यात पहिलं आपण माती वगैरे सगळं घेणार आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. पण हा ब्लॉग असणार आहे आमच्या टेरेसवरती आम्ही करणार आहे थोडंसं गार्डन त्याचा. सो चला ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि बघा मी काय करतो आज ब्लॉगमध्ये. तर गाईज बघा, आता इथं आलो आम्ही कुंभार वस्तीत. इथं खूप मोठे बालाजीनगरला माती घेतली आम्ही. हे बोलत होते की शेतातून माती आणू,
त्याच्यातून आधी आपल्या इथं भेटायची माती.
माहिती आहे, पण आता नाही ना भेटत, गेला तो काळ. माती घेतली जरा जास्त, कारण की भविष्यात आम्हाला माती जास्त लागणार आहे. पोतं ठेवायला भांडणं. हा, जर तुम्हाला पोतं उचलायचंच नव्हतं तर लग्न का केलं? हे बघा, आताच दमले ते एवढे पोतेवरती आणून. एक एक पोतं भरून होती फक्त माती, दमले बिचारे. हे बघा, हे जे ट्रे आहे ना तुम्हाला मगाशी म्हणलं, हे आमचे दुधाचे ट्रे होते, हे पप्पाला लागत नव्हते म्हणून म्हणलं आता ह्याचाच काहीतरी उपयोग करून आपण ह्याच्यात चांगली मस्तपैकी झाडं लावूयात. आणि बघू आता मामाला फोन करून विचारणार आहे, कारण की त्या ट्रेला आम्हाला कलर पण मारायचा आहे. सो करा फोन मामांना. तर गाईज, विषय काय झाला की आम्ही अर्ध सामान आणून ठेवलं, जसं की माती वगैरे, माती आणि एक झाड आणलं होतं मी, तुम्हाला तर माहिती आहे. तर आम्ही त्या दिवशी काय केलं नाही, कारण की आमचे मामा घरी नव्हते आणि मामा मामांना सगळं नॉलेज आहे म्हणजे कलरमधलं वगैरे, तर ते मामांकडनं कलर आणायचे होते आम्हाला आणि कलर आणलेत मामांकडनं आमच्या. आणि त्याच्यानंतर ब्रश घेऊन आला आत्ता. हे बघा, हा छोटा ब्रश आणलाय आणि त्याच्यानंतर आता आम्ही वरती चाललोय. फायनली आता आम्ही काम स्टार्ट करतोय आपल्या कुंड्यांना कलर द्यायचं. हे बघा गाईज, मामाकडनं एवढे कलर आणलेत आम्ही. कोणता आहे? निळा, हिरवा.
हे तुम्ही बघितलं असेल की आम्ही डायरेक्ट 3-4 दिवसानंतर पुढचा पार्ट शूट करतोय हा वरचा.
3-4 नाही, 2 दिवसानंतर.
2 दिवस झाले असेल. हां, हे आम्ही वर आणून ठेवलं सगळं. म्हणजे कलरचे पहिली मॅनेजमेंट.
बिचारा बिचारा झाड असंच पडलंय, हे माती बिती सगळं असंच पडलंय. हे आम्ही आमच्या दुधाच्या कॅरेटला कुंडी बनवणार आहे आणि ह्याच्यात करणार आहे आम्ही वृक्षारोपण.
तर आता आम्ही काल काय दोन काल परवा तसंच गेला आणि काल आम्हाला जायला लागलं मुंबईला. त्याचा तुम्ही ब्लॉग बघतालच पुढचा, ह्याच्यानंतर ब्लॉग येईलच. ह्याच्यानंतर ना येईल नाही तर किंवा ह्याच्या आधी येईल बहुतेक असं वाटतंय, पण तो पण बघून घ्या. आम्ही मुंबईला गेलो त्यामुळे आम्हाला वेळ लागला. तर हे आम्ही कलर मामाकडनं घेऊन आले कलर. हे कलरचा बंदोबस्त पण करत होतो. याला कलर डायरेक्ट लावण्यापेक्षा मला काहीतरी क्रिएटिव्ह करू आपण, क्रिएटिव्ह करून करू म्हणलं. डायरेक्ट कुंडे आपण लावणं काही मजा नाही म्हणलं, तो लॉक काही मजा नाही.
त्याच्यामुळे बघू काय करू आम्ही, काहीतरी ह्याचं चित्र बित्र काढून.
वाकडं तिकडे चित्र काढलं काहीतरी.
<laughs>
एक आता फक्त हेच आणलं आहे आपण, कढीपत्ताच आणला आहे.
आणायच्यात बिया वगैरे अजून.
हो, बिया वगैरे आणायची ती आता मंडईत जाईल आज, तर बिया वगैरे घेऊन येईल.
डिझाईन बघा कशी डिझाईन काढली आहे, मस्त एकदम पद्धतशीर आपलं.
आपल्याला काही येत नाही कलर मारता, उगाच आपण जरा चांगलं काहीतरी सुजून करावं म्हणून करतोय.
<laughs>
तर बघा तुम्ही आता ह्याला डबल हात मारायला लागणार आहे.
कारण की सिंगल कोट आहे ना, म्हणून असं दिसतंय ते कलर. आता जेव्हा अजून एक डबल कोट आला म्हणजे ते पूर्ण झाकून जाईल. तिथं आत्ताच नाही मारायचा, धरता नाही येणार ना.
ठीक आहे ठीक आहे, जसं मॅडम म्हणतील तसं काम करू आपण, कारण त्यांनी केलेलं आहे काम पेंटिंगच्या हाताखाली, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे मॅडमला.
<laughs> येस.
तर आता आपण करू, आपण जेवढं चांगलं जमेल तेवढं करू. तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय कलर देणार आहे सगळ्या ट्रेला, आणि तर तुम्ही ह्यानंतर सिनेमॅटिक शॉट.
तर गाईज हे बघा, आमचे ट्रेला कलर देऊन झाले ते, पण आता हा सावलीत ठेवला म्हणून तुम्हाला दिसत नाही एवढा, पण ह्याला पण कलर दिला आहे.
कसे वाटते ते सांगा तुम्ही कधी.
आणि मला हा कलर जास्त आवडला, हा जरा काळा काळा दिसतोय मला. हे बघा, किती पण ब्राईटनेस वाढवला तरी पण हा काळा दिसतोय कलर, पण ठीक आहे, it's okay. हा काळा कलर ह्यांनी दिलाय, तो सगळा पांढरा कलर मी दिलाय.
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आधी कोणी काय कलर दिला ते.
काय नाही, सगळा दिलाय मीच कलर, फक्त ब्रश दोन दिलेत मला.
तर आता आम्ही ह्याला सुकायला ठेवलं थोड्या वेळ. सुकून झाले की माझ्या टिपक्यांची रांगोळी काढणार आहे. <laughs> नंतर मग माती वगैरे तोपर्यंत एक झाड लावणार, मग बाकीचे बिया वगैरे आणून काय काय लावणार आहे मग तुम्हाला सांगणार नाही, सॉरी.
आणि त्या सगळ्या ह्याच्यात
काय काय लावणार ते तुम्ही दाखवून डायरेक्ट उघडल्यावर आम्ही काय लावलंय ते.
म्हणजे तसं नाही सांगते काय लावणार ते, असं सांगते की आज काय करणार आहे. आज कलर दिलाय त्याच्यावरती काहीतरी डिझाईन काढणार आहे, काढली तर काढणार आहे डिझाईन, कारण की बघू आता हा काळा कलर दिसतो त्याच्या व्हाईट पेंटने काहीतरी करावं लागणार आहे. आणि त्यात माझे प्रत्येक ट्रेला होल मारणार आहे आणि होल मारून झाल्यावरती त्याच्यामध्ये माती वगैरे टाकणार आणि माती टाकून थोडं पाणी पण टाकणार त्या मातीमध्ये, कारण की लय जास्त मग कोरडी कोरडी होईल ती माती. आणि जे आपल्याकडे पत्त्याचं झाड आहे, 4 झाड आहेत, 4 रोपं आहे त्याच्यामध्ये, तर ते रोपं पण लावणार एका ट्रेमध्ये सगळे. आणि नंतर बघू की तिसरा दिवस आज आमचा झाडं झुडपं लावायचा, गार्डन बनवायचा, कारण आमच्या सरांना आणि मला नाही, सरांना खूप आळस असतो. एका दिवशी ते मोजून एकच काम करतात, ते पण जास्त फोर्स केलं तर. चला आज आम्ही काय करणार आहे ते तुम्हाला दाखवू. हे बघा, लय मनाव घेतलंय. आता त्याला होल गरम गरम करून पाडायला पाहिजे.
खादड एक नंबरची काम करत सोडून इथं खात बसली. चल कर पटपट.
तर तुम्ही बघितलं <laughs> ना आता आम्ही हे करतोय, होल मारून झाले आता, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये.
काय करतोय? हां
तर आता हे ते दगड ठेवते जरा खाली, म्हणजे नाही का होल बुजायला नको म्हणून असे दगड ठेवले छोटे छोटे. दुसरं काय भेटलं नाही म्हणून आम्ही सिमेंटचे थोडे ते बाजूला काम चालू होतं ना तिथले गट्टे उतरून आणले छोटे छोटे सिमेंटचे. आता ही माती आम्ही काढून त्या ट्रेमध्ये टाकणार आहे. आमची खाली खाली ऑलरेडी या घरामध्ये कोरफड होती खाली, <clears throat> मम्मीने लावली होती, पण त्याला काय झालं, माती कमी पडली ना म्हणून ती अशी नाही का पिवळी पिवळी पडायला लागली. आता त्याला मोठ्या ह्याच्यात लावणार आहे आता मी टपमध्ये.
पहिलं झाड
हे बघा, पहिलं आम्ही ते कुंडीत होतं, या कुंडीत होतं, पण हे कुंडीमध्ये ना जागा त्याला सफिशियंट नव्हती, त्याच्यामुळे नाही का त्याच्यात लावली आम्ही. हे आता मस्त पसरण आपली कोरफड. आणि त्याच्यानंतर आम्ही खत पण टाकले. हे खत आणलं होतं आम्ही येताना आणि थोडं खत टाकून परत त्याच्यावरती मातीचा एक लेअर टाकलाय. <laughs> खूप मेहनत चालली आमच्या छोट्या गार्डनसाठी. <laughs> माती लावून थोडीशी आता पाणी पण टाकतोय.
थोडं आता सध्या थोडंच पाणी टाकतो आपण, कारण साधं खाली सगळं चिखल वर ठेवल्यावर आपण पाणी पूर्ण टाकू एकदम.
माझ्यापेक्षा जास्त आहे ना.
तर अशा प्रकारे आपलं पहिलं झाड लावून झालेलं आहे. तर दुसरं कोणतं आहे ते तुम्हाला दाखवतो. दुसरं तुम्हाला माहिती झाला कढीपत्ता, दुसरं तुम्हाला ऑप्शन माहिती आहे. आपलं दुसरं कढीपत्ता आहे. आता कढीपत्ता लावायला घेऊ आपण. आमचं काय आलं, माझ्या आळसपणामुळं एक <laughs> झाड आणायचं राहिलं.
कोणतं?
एक आपण लावणार होतो, ते 4 ट्रेमध्ये लावणार होतो ना, तर 3च लावणार आहे. एक ठेवले पेंडिंग, माती टाकून ठेवणार त्यात, नंतर आपण बिया आणून टाकणार आपण त्यात.
तर हे बघा, हे आमचं लास्टवालं झाड आहे. आम्ही 2 गुलाबाचे झाडे लावले ते आणि त्याला खूप सुंदर सुंदर फुलं येतील. फुलं खरंच छान वाटतात म्हणून एका ह्याच्यात फक्त गुलाब गुलाब लावले आम्ही. आणि आता एका ट्रेमध्ये लावणार आहे मी, ते नंतर सांगते लावताना, आता नाही सांगणार. आता याला थोडं
त्याला वेळ अजून लावायला, आता बिया आणायला लागतील त्याच्या. तर हे बघा आता लास्ट झाड लावलेलं आम्ही, दोन्ही एकत्र लावलेले आहेत, लाल गुलाब आणि पांढरा गुलाब.
कारण की आमचं जे टप आहे, हा जो ट्रे आहे तो खूप मोठा आहे. त्याला काटा टोचला.
स्पेस भरपूर आहे. तर ठीक आहे,
खत पण टाकते थोडंसं. हे बघा गाईस, किती छान वाटतंय हे. आम्ही असं केलंय आणि ह्याला पेंट दिल्यामुळे अजून छान वाटतंय. इथं डिझाईन नंतर काढू, आता डिझाईन नाही काढली आहे कारण की हे मला लवकरात लवकर करायचं होतं, त्याच्यामुळे एकदम फास्ट केलं. पण हे खूप छान वाटतंय <laughs> जसं मला पाहिजे होतं तसं. कसं वाटतंय बघ, कशी आहे माझी आयडिया?
छान दिसते, वाढलं छान दिसेल. हे तर आपण काय तर लावू.
आयडिया कशी आहे ते सांग.
तू फक्त म्हणली झाड लावायची, तर आयडी सगळे माझीच आहे, कलर मारून देऊ.
काय नाही आयडिया तुझी, काय नाही काय नाही. मी म्हणलं गार्डन पाहिजे मला छोटं म्हणून.
छान, तुला गार्डन पाहिजे ना म्हणले ते, हे कलरची आयडिया माझी आहे.
कलरची आयडिया तुझी आहे, फक्त फक्त कलरची आयडिया तुझी.
हां छान कशामुळे दिसते तुम्ही कमेंट करून सांगा.
कलरमुळे छान दिसते ऑब्विसली, पण आयडिया माझी आहे ना.
हां संपला विषय, संपला विषय.
आणि ह्याच्यामध्ये मला अजून काहीतरी लावायचं आहे, पण ते मी नंतर दाखवेन काय लावायचं आहे. आणि ते आल्यावर पण दाखवेल की मी काय लावत होते म्हणून. फायनली माझी झाडं लागली आहेत. आणि मला असं वाटतं की नाही का, हा जो आपला कढीपत्ता आहे तो मी 3-4 दिवस ठेवला, त्याला पाणी घातलेलं मी एक दिवस, फक्त काल नव्हतं घातलं. पण असं वाटतं की तो आता उन्हाने मरायला लागला आहे, म्हणजे असं वाटतं त्यातनं जीव जायला लागला आहे. पण आता पाणी दिलं आहे, बघू काय होतंय.
कळलं 2 दिवसांनी.
तसं नाही व्हायला पाहिजे. आणि कोरफड पण मम्मी बोलली हिरवी होईल, तर जास्त माती बघा, आता जास्त मातीमध्ये लावली होती. पहिली होती ती छोट्याशा कुंडीत होती आणि आता ती मस्त मोकळी ढाकळी लावली आहे.
कोरफडचा यूज पण होतो ना आपला चांगला, चेहऱ्याला लावायला, केसाला लावायला, त्यामुळे कोरफड आपल्याकडे असतीच.
येस, थोडा सगळ्या पसारा जो केलाय ना तो आता हे आवरणार आहेत.
कपडे टाकले होते ना ते वाळायला, सगळे आमची घाण होतील म्हणून तिकडं पलीकडे टाकली आहे. आता हो इथून पसारा आमचा जो स्टार्ट होतोय ना इथपर्यंत आहे. हे लाकडं आम्ही का आणले ते पण तुम्हाला लवकरच समजेल. <laughs> येस, आता हे सगळं पसारा आम्ही आवरतो.
कसं व्हायचं, काय बोलायचं आता, वैतागवाडी नुसती.
माझी वैतागवाडी, माझी वैतागवाडी आहे.
काय असती म्हणलं लव्ह स्टोरी ब्लॉग करू, लव्ह स्टोरी ब्लॉग करू.
पहिलं वृक्षारोपण कळलं आणि नंतर लव्ह स्टोरी फ्यू स्टोरी. आणि हे जे आहे ना डब्बा, हे काय बोलायचं माहिती का, हे कोरफड्यातली काढून ना हा डब्बा फेकून देऊ, पण मी याच्यात अजून एक लावणार आहे काहीतरी. मी हा डब्बा अजिबात फेकून नाही देणार आहे.
घे साफ करून चल सगळं.
असा इथं काहीतरी लावून ठेवता येईल हा डब्बा. म्हणजे हे जे आहे ना कुंडी छोटी, ती पण इथं ठेवता येईल अशी, त्यात पण मी काहीतरी लावणार आहे.